तर बघा काय सूचना याच्यात काय म्हटलेलं आहे. मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत 25 जून 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याबाबत. अहिल्यानगर, पुणे. उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की पवित्र प्रणालीमधून शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीचे नियोजन करण्यासाठी वारंवार सूचना देण्यात आल्या आहे. तथापि अद्यापही काही संस्थांनी त्याच्या मुलाखतीचे नियोजन पोर्टलवर नोंद केले नाही. अंतिम दिनांकापूर्वी मुलाखतीचे नियोजन करून पोर्टलवर त्याबाबत नोंद करण्यात यावी. गुणवत्ता यादीनुसार नियुक्तीसाठी निवड झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी संबंधित अधिकारी यांनी करणे बाबत संदर्भ पत्र 2नुसार कळवण्यात आले आहे. त्यानुसार प्राथमिक शाळेतील पदाकरता शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक शाळेतील पदाकरता शिक्षणाधिकारी माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पदाकरता विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी नियुक्तीसाठी निवड झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करायची असल्याने पुणे विभागातील उच्च माध्यमिक व कसबी कनिष्ठ महाविद्यालयामधील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीसाठी 24 जुलै 2025 रोजी SSPMS college, Shivajinagar येथे सकाळी 11 वाजता आवश्यक त्या कागदपत्रासह उपस्थित राहायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना समज दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.